मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती नुकताच फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे पैसे महिलांना पंधराशे रुपये दर मात्रप्रमाणे च महिलांना देण्यात आले आहे. आणि मित्रांनो, महायुती सरकारने मागे घोषणा केली होती की लाडक्या बहिणींचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो आम्ही एकवीसशे रुपये प्रमाणे पुढे देणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपेक्षा अशी होती की आता जो काही फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे जो काही हप्ता आम्हाला मिळणार आहे तो आता एकवीसशे रुपये प्रमाणे मिळणार आहे, परंतु तसेच काही झाले नाही. आता देखील महिलांना पंधराशे रुपये प्रमाणे ज्या ठिकाणी दोन्ही महिन्याचे पैसे हे देण्यात आलेले आहे. अजूनही लाडक्या बहिणी एकवीसशे रुपयाच्या हप्त्याची वाट पाहत आहे की कधीपासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर एकवीसशे रुपये प्रमाणे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी सरकार विरोधकाकडून देखील विचारणा होत आहे की तुम्ही मागे जी काही घोषणा केली होती लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबतची, त्या संदर्भात काय झालंय? कारण की अजून तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एकवीस रुपयाचा हप्ता हा दिला नाहीये, तर ते तुम्ही कधीपासून देण्यात देणार आहे? तसे लाडक्या बहिणींना देखील या ठिकाणी उत्सुक उत्सुकतेने वाट पाहत आहेत की एकवीसशे रुपये देण्याबाबत जी काही सरकारने घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी कोणत्या महिन्यापासून केली जाणार आहे? तर सर्व प्रश्नाच्या या ठिकाणी महिला बाल विकास आदित्य आदित्यताई तटकरे यांनी सविस्तर अधिवेशनामध्ये माहिती दिली आहे. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे काय काय आदित्यताई तटकरे यांनी सांगितले आहे. पाहू शकता या ठिकाणी लाडक्या बहिणी एकवीस रुपये कधीपासून दिले जाणार आहेत याबाबत सविस्तरपणे या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे. अध्यक्षाम हो, आपल्या माध्यमातून मला सभागृह या त्या ठिकाणी नमूद करायचं आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्यावेळेला आचारसंहितेच्या आधीचे लाभ करण्यात आला होता त्या लाभार्थींची संख्या दोन कोटी तेहतीस लाख शेहेचाळीस हजार सुमारे इतकी होती. फेब्रुवारी महिन्याचे आता आपण लाभ वितरित केला आणि याची संख्या ही साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लाख पेक्षा जास्त आहे. याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी दोन कोटी तेहतीस लाख होती आणि आता दोन कोटी सत्तेचाळीस लाख आपण महिलांना लाभ त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहे. आणि एकवीसशे च्या संदर्भातलं जो देणं आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्वाची योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशे रुपयाचा लाभ वितरित करणारी महायुती सरकार हे एकमेव सरकार आहे, ज्याच्यामुळे त्याच्या आयुष्यामध्ये जो आनंद आहे अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि एकवीसशे च्या संदर्भात योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी देतील. लाडक्या बहिणीच्या लाडक्या बहिणीचे फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणे महायुती सरकार घेतील. मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.